निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. टिप नंबर 1, महिलांना मासिक पाळीमध्ये अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा पिणे खूपच फायदेशीर ठरतो. टिप नंबर 2, बद्धकोष्ठतेवर म्हणजेच कॉन्स्टिपेशनवर दुर्वांचा रस पिणे खूपच परिणामकारक ठरतो. त्यासाठी दररोज सकाळी उपाशीपोटी 2 मूठ दुर्वा स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये वाटून घ्याव्यात. मग हा दुर्वांचा रस नियमितपणे एक आठवडा घेतल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास पूर्णपणे बरा होतो. नंबर 3, आपल्याला प्रश्न पडतो की दुधासोबत अंडी खावी की नाही. अंडी कधीही दूध आणि पनीर या पदार्थासोबत कधीही खाऊ नये. याशिवाय कलिंगड, आंबा यासारख्या फळांसोबत सुद्धा अंडी कधीही खाऊ नये. याचे आपल्या शरीरावर उलट परिणाम दिसून येतात. नंबर 4, दररोज आंघोळ करणारी व्यक्ती कमी आजारी पडते. नंबर 5, दररोज सकाळी उठल्याबरोबर डोळ्यांवर थंड पाणी मारल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते. नंबर 6, एका सर्वेमध्ये असे आढळून आले आहे की बदाम खाणारे लोकांचे आयुष्य हे बदाम न खाणाऱ्या लोकांच्या आयुष्यापेक्षा 20% जास्त असते. नंबर 7, मूग डाळ हे एक उत्कृष्ट अन्न म्हणून मानले जाते, जे की ते पचनक्रिया व्यवस्थित ठेवते आणि पोटात थंडपणा निर्माण करते, ज्यामुळे तुमची पचनाची समस्या आणि पोटात उष्णता वाढवण्यास प्रतिबंध करते. त्यामुळे दररोजच्या आहारात मूग डाळीचे सेवन आवश्यक आणि आवर्जून केले पाहिजे. नंबर 8, ज्या लोकांना अशक्तपणाची तक्रार असते त्यांनी दररोज 1 ग्लास दुधामध्ये वेलची उकळून रात्री झोपण्यापूर्वी प्यावी. त्यामुळे अशक्तपणा लवकरच दूर होतो. नंबर 9, घशात सतत इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात चिमूटभर हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्यास त्वरित आराम मिळतो. नंबर 10, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर आणि गोरा बनवायचा असेल तर दररोज रात्री दुधाच्या साहाय्याने चेहऱ्याची मसाज करा आणि सकाळी चेहरा थंड पाण्याने धुवा. यामुळे तुमचा चेहरा सुंदर आणि गोरा दिसू लागेल. नंबर 11, दररोज खजुराचे सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन निरोगी कोलेस्ट्रॉल नियंत्रित होते. खजुरात कॅलरी कमी आणि फायबर जास्त असते, त्यामुळे याच्या सेवनाने वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच खजुरामुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देखील चांगले राहते. नंबर 12, सतत पाय दुखत असतील तर कोमट पाण्यात मीठ टाकून 20 मिनिटं मिठाच्या पाण्यात पाय ठेवा. याने पायदुखीचा त्रास पूर्णपणे कमी होतो.
नंबर 13. चेहऱ्यावरील हट्टी आणि काळे डाग, टॅनिंग लगेचच दूर करण्यासाठी स्वयंपाकघरातील अर्धा चमचा हळद, 1 चमचा गुलाब पाणी, दूध आणि 2 चमचे बेसनामध्ये मिसळून घ्या. आता हे टॅनिंग त्वचेला अगोदर पाण्याने चांगले धुवा आणि नंतर ही पेस्ट लावा. 10 मिनिटांनंतर त्वचा धुवून स्वच्छ करा. त्वचेचा रंग परत येईपर्यंत तुम्ही हा पॅक सतत 2 दिवशी लावू शकता. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. नंबर 14. सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी तिळाचे, मोहरीचे किंवा एरंडेल तेलाने सांध्यांना नियमितपणे मालिश केल्याने सांधेदुखीला आराम मिळतो. तसेच अश्वगंधा, निरगुडी, हळद, सुंठ हे देखील सांधेदुखीवर अतिशय गुणकारी ठरतात. नंबर 15. डोळ्याखालील काळी वर्तुळे घालवण्यासाठी कच्च्या बटाट्याचे काप किंवा बटाट्याचा रस तुम्ही दररोज डोळ्याखाली लावल्यास काळे डाग कमी होण्यास नक्कीच मदत होऊ शकते. तुम्ही हा प्रयोग दररोज करू शकता. तुम्हाला याचा नक्कीच फरक जाणवेल. नंबर 16. सकाळी उठल्याबरोबर वारंवार शिंका येत असतील तर 10 ते 12 तुळशीची पाने, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1.5 चमचा खिसलेले आलं 1 कप पाण्यात मंद आचेवर उकळावे. उकळल्यानंतर पाणी जेमतेम अर्धे राहील इतके गाळून प्यावे. तुम्ही हा प्रयोग दररोज सकाळ संध्याकाळ कोमट पाण्याबरोबर प्यायल्याने तुम्हाला काही दिवसातच याचा नक्कीच फरक जाणवेल. नंबर 17. सतत उचकी येत असल्यास ती थांबवण्यासाठी उचकी आल्यावर एक लांब श्वास घ्यावा आणि काही सेकंद रोखून ठेवावा. असे केल्याने फुफ्फुसामध्ये हवा भरून राहते आणि उचकी आपोआपच थांबते. नंबर 18. उचकी आल्यावर तुम्ही लगेचच 1 चमचा साखर खावी. साखर खाल्ल्यामुळे सुद्धा थोड्या वेळातच उचकी थांबते. त्याशिवाय तुम्ही साखर आणि थोडं मीठ पाण्यात टाकून ते पाणी थोड्या थोड्या वेळाने प्यायल्यास उचकी काही सेकंदातच बंद होते. नंबर 19. केसातील कोंडा घालवण्यासाठी नारळाच्या तेलामध्ये तुम्ही लिंबाचा रस थोडासा मिक्स करा आणि रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण केसांना लावा. रात्रभर हे मिश्रण केसांना तसंच राहू द्या. सकाळी अगदी कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवा. केस अगदी मऊ मुलायम होतील. तसेच केसांमधील कोंडा निघून जाण्यासही मदत मिळते. तुम्ही हा प्रयोग दररोज करू शकता. नंबर 20. मधुमेह टाळण्यासाठी दररोज नियमितपणे कारल्याचा रस प्या. याने रक्तातील साखर पूर्णपणे कमी होते. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.